आज संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा सायंकाळी आळंदीतून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान ठेवणार आहे. यामुळे आळंदीमध्ये लाखो भाविकांची, वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळत आहे. अशातच एक दुःखद घटना समोर आली आहे. पुणे रस्त्यावर शिक्रापूरजवळ एका वारकऱ्याचा एस टीच्या धडकेमध्ये मृत्यू झालाय. निवृत्ती माकोसे असं मृत पावलेल्या वारकऱ्याचं नाव आहे. ट्रॅक्टर दुरुस्त करण्यासाठी साहित्य आणायला जात असताना हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळते. दिंडीसोबत पाण्याचा टँकर घेऊन जात असताना एस टीची धडक माकोसे यांना बसली. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी पहाटे निवृत्ती माकोसे हे आळंदीच्या दिशेनं पाण्याचा टँकर घेऊन निघाले होते. ते पुणे रस्त्यावर टँकर घेऊन आल्यावर शिक्रापूरजवळ त्यांच्या टँकरचे चाक खराब झाले होते. चाक दुरुस्ती करण्यासाठी काही सामान त्यांना हवे होते म्हणून ते आणि त्यांचे दोन सहकारी रस्ता ओलांडून जात होते. त्यावेळीच अचानक भरधाव वेगानं आलेल्या एस टीनं त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात निवृत्ती माकोसे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर त्यांच्यासोबत असणारे सहकारी या अपघातातून थोडक्यात बचावलेत. या घटनेमुळे दिंडीतील वारकऱ्यांमध्ये शोककळा पसरली आहे. निवृत्ती माकोसे यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे परिसरात शोक व्यक्त केला जातोय.